नमस्कार. रमा अक्षयजवळ रागारागाने भांडत असते. ती म्हणत असते, तुमचं जे काही चालू आहे ना ते बंद करा. काय गरज आहे तुम्हाला हे सर्व करायची? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तर माझं काम करतोय आणि तुम्ही का असं बोलताय? तेव्हा लगेच रमा बोलते, तुमची सर्व नाटकं मला माहिती आहेत. तुम्ही मुद्दामून ती साडी काय पाठवली, ती चिठ्ठी काय पाठवली, तुम्हाला हे सर्व करून काय मिळालं? त्यामुळे घरात किती तमाशा झाला ते तरी तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा अक्षय बोलतो, पण घरात तमाशा होण्यासाठी मी हे सर्व पाठवलंच नव्हतं, मी तर तुझ्यासाठी पाठवलं होतं रमा. पण काय करणार, आता तू खूपच बदललेस ना. तेव्हा लगेच रमा बोलते, बस करा ना तुमची ही नाटकं, का कळत नाही आहे तुम्हाला? अहो माझं लग्न ठरलंय तरी सुद्धा तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी तर तुला सांगितलंय तुझं लग्न होणार तर फक्त आणि फक्त माझ्याशीच होणार, बाकी कोणाशीही नाही. आणि मी तुझं लग्न सहजासहजी दुसऱ्या कोणाशीही होऊ देणार नाही, मग काहीही झालं तरी सुद्धा चालेल. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी रमा बोलते, अक्षय बस करा. आणि रमा तिथून रागाने निघत असते, पण दरवाजा मात्र लॉक असतो. ते बघून रमा बोलते, दरवाजाला कडी कशी काय बाहेरून लावली? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला काय माहिती, मी काही इथे होतो का? मी तर तुमच्या समोरच आहे ना. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय तुमची सर्व नाटकं आहेत, मला माहिती आहे. तुम्ही ही नाटकं प्लीज बंद करा, मला तुमचं काही एक ऐकायचं नाही, कळत नाही का तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, रमा मी सुद्धा तुमच्यासोबत आतमध्येच अडकलोय. आता जर का एवढा वेळ अडकलोच आहोत तर आपण छानपैकी कॅन्डल लाईट डिनर करूया ना, बाकी मला काही एक ऐकायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही काय बोलताय ते कळतंय का तुम्हाला? कॅन्डल लाईट डिनर आणि तुमच्यासोबत? अक्षय माझं लग्न ठरलंय तरी सुद्धा तुम्ही असं का वागता? का मुद्दामून तुम्ही मला त्रास करताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हे बघ रमा, मी तुला त्रास वगैरे करत नाही. आता रात्रीचे 8:30 झालेत म्हटल्यावरती जेवण तर आपल्याला इथेच करावं लागणार ना, आणि आपल्याकडे तर दुसरा पर्यायच नाही. आता तूच ठरव नक्की काय करायचं ते. भूक लागली असेल तर जेवायला ये. आणि अक्षयने छान असा टेबल सजवलेला असतो. तेवढ्यात मात्र रमाला भूकच लागलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय त्या टेबलावरती जाऊन बसतो. त्याच वेळेला रमा अक्षयला बोलते, तुम्ही कितीही नाटकं करा, काहीही करा, पण मी काय तुमच्यासोबत कॅन्डल लाईट डिनर करणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे, मग माझी काहीच हरकत नाही. मी तुम्हाला कुठे बोललो की तुम्ही या म्हणून? मी तर फक्त माझं जे काही मत होतं ते तुम्हाला सांगितलं, तुमच्यावरती लादलं नाही.
तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. अक्षय छानपैकी कॅन्डल लाईट डिनर सेलिब्रेट करत असतो. तेवढ्यात मात्र रमा बोलते, हे काय चाललंय तुमचं? मुद्दामून तुम्ही माझ्या आवडीचे सगळे पदार्थ केलेत आणि मुद्दामून मला हे सर्व मुद्दाम करून दाखवताय ना? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बसा रमा, मी तुझ्या आवडीचे छान पदार्थ केले ते तुझ्यासाठीच ना. आता तुला जर का या जेवणाचा आस्वादच घ्यायचा नसेल तर मग मी काय करणार? आता तूच ठरव, या बंद खोलीतून आपण कधी आणि केव्हा बाहेर पडू हे आपल्याला माहितीच नाही. मग किती वेळ तू अशी उपाशी राहणार आहेस? त्यापेक्षा जेवून घे. तेव्हा लगेच रमा बोलते, त्यांचं म्हणणं सुद्धा बरोबर आहे, काहीच हरकत नाही मला जेवायला बसायची. आणि रमा अक्षय सोबत कॅन्डल लाईट डिनरला बसते. तेव्हा मात्र रमा अक्षयला म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत काही डिनर वगैरे करत नाही, मला भूक लागली ना म्हणून मी जेवायला बसलीये. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, it's okay, जसं तुम्हाला वाटेल तसं. आणि तेवढ्यात अक्षय आणि रमा जेवत असतात. इकडे माई साईला म्हणत असते, साई काय चाललंय तुझं? अरे तुझ्यासाठी काम महत्वाचं आहे का, रमा नाही? तेव्हा लगेच साई बोलतो, माई अगं काय झालं? अगं का तू अशी वागतेस? खरंच तुझ्या वागण्याचा मला त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी माई बोलते, पुरे, माझ्या वागण्याचा त्रास होतो तुला? अरे तुझ्या हातातून रमा कधीच निघून जाईल तू जर का असंच वागत राहिलास तर. अरे किती वेळा सांगायचं साई तुला, अरे तुझी कामं बाजूला ठेव आणि तुझं प्रेम मिळवायच्या पाठी लाग, पण तुला मात्र ते कळतच नाही. तू जर का असंच काम काम करत राहिलास ना तर तो अक्षय तुझ्या नाकावर टिचून त्या रमाला घेऊन सुद्धा जाईल. तेव्हा लगेच साई बोलतो, असं काही होणार नाही माई, तू उगाचच काही बोलू नकोस, आणि रमा तर घरातच आहेत ना. तेव्हा लगेच मोठ्यानी माई बोलते, रमा आणि घरात, रमा घरात नाहीये साई, रमा कुठे आहे तुला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच साई बोलतो, काय रमा घरात नाहीयेत? रमा घरात कशा नाहीयेत? तेव्हा लगेच माई बोलते, अरे ती गेली शाळेमध्ये, तिचं काहीतरी काम होतं म्हणे. मला तर असं वाटतं ना पोट्टी तुला फसवतीये, पण तुला कळतच नाही. त्या पोट्टीच्या प्रेमात तू एवढा पडलायस ना की स्वतःच आंधळा झालायस. अरे एवढं सुद्धा प्रेम करू नकोस तिच्यावरती की सगळं काही तुझ्या हातातून निसटून जाईल. तेव्हा लगेच साई बोलतो, माझा रमावरती विश्वास आहे, त्या माझ्या विश्वासाला तडा देणारच नाही. तू कितीही काही सांग माई, तरी सुद्धा माझी रमा माझ्यापासून कधीच दूर जाणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी माई बोलते, साई जर का असाच बोलत राहिलास तर एक ना एक दिवस तुझ्या हातातून सगळं काही निसटणार, कारण त्या पोट्टीच्या डोळ्यात मला अजून सुद्धा त्या अक्षयसाठीच प्रेम दिसतंय, तुझ्यासाठी नाही.
तेव्हा लगेच साई बोलतो, माई मला खरंच कळत नाही, तू असं का वागतेस? तू उगाचच मला असं नाही नाही ते सांगत असतेस, प्लीज प्लीज असं सांगू नकोस. तेव्हा लगेच साई बोलतो, आता मी आलोच, शाळेत जाऊन रमाला घेऊन येतो, त्या कामानिमित्त गेल्या असतील आणि तू उगाचच त्यांच्यावरती आरोप करतेस. तेव्हा साई लगेच तिथून निघालेला असतो आणि त्याच वेळेला माई स्वतःशीच बोलते, नाही साई तुला कळतच नाहीये, तू किती चुकीचं वागतोयस ते. साई तुला जर का काही गोष्टी कळाल्या असत्या ना तर तू असा वागलाच नसतास. साई तू खूप चुकीचं वागतोयस आणि हे योग्य नाहीये. साई प्लीज प्लीज जरा विचार कर, नाहीतर सगळं काही हातातून निसटेलच. इकडे साई शाळेमध्ये आलेला असतो. तो रमा रमा अशी हाक मारत असतो, पण त्याला रमा कुठेच दिसत नसते. शेवटी तो किचनच्या दिशेने जातो आणि किचनचा दरवाजा लॉक असतोय त्याच्या लक्षात येतं आणि साई दरवाजा उघडतो तर काय, समोरच रमा आणि अक्षय डिनर पार्टी करत असतात. हे बघून मात्र साईला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच अक्षयचं लक्ष साईवरती जातं आणि तो बोलतो, साई बरं झालं तू आलास ते. तेव्हा लगेच रमा सुद्धा साईकडे बघते आणि ती साईला बोलते, साई प्लीज तुम्ही उगाचच गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा जाऊ देत, मला काहीच बोलायचं नाहीये रमा, रमा प्लीज शांत राहा. तेव्हा लगेच रमा बोलते, साई प्लीज गैरसमज करून घेऊ नका, माझ्यावरती विश्वास ठेवा साई. तेव्हा लगेच साई बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती कसा ठेवायचा विश्वास, तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, विश्वास काय ठेवायचा, रमा आणि मी जेवत होतो सहजच, आणि तसंही साई जे आपलं नाही ते जर का आपण मिळवण्याचा प्रयत्न केला तर हे असंच होणार ना. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही जरा गप्प बसाल, उगाच त्यांच्या मनात गैरसमज निर्माण करू नका. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी आणि गैरसमज निर्माण करतोय, काही काय बोलतेस रमा, अगं तू आणि मी एवढी छान कॅन्डल लाईट डिनर पार्टी करत होतो, त्यामध्ये या साईला यायची गरजच काय? आणि खरं सांगायचं तर नवरा बायको आपण आहोतच, पण साईला तुझ्याशी लग्न करायचं आहे ना, त्याला कळतच नाही की कोणाशी लग्न करावं आणि कोणाशी नाही ते. तेव्हा लगेच रमा बोलते, साई असं काहीच नाहीये. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा प्लीज तुम्ही गाडीमध्ये जाऊन बसाल. तेव्हा लगेच रमा बोलते, साई माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा मी तुम्हाला काहीतरी सांगतोय, तुम्ही प्लीज गाडीमध्ये जाऊन बसा. आणि शेवटी रमा तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला अक्षय साईला बोलतो, आज ज्या पद्धतीने माझ्या रमावरती आवाज चढवलास ना तो आवाज पुन्हा कधीच चढवू नकोस हा साई, कारण मुळात तो तुला अधिकारच नाहीये. साई एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं रमाशी लग्न ठरलंय, रमाशी लग्न झालं नाही आणि कधीच होणार नाही, हे वचन मी तुला देतो.
तू कितीही माझ्या रमाला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न कर, पण तिच्या मनात श्वासात फक्त आणि फक्त अक्षयच आहे आणि अक्षयच राहणार. आता तू विचार कर काय करायचं आणि काय नाही ते. तेव्हा मात्र साई अक्षयकडे बघत राहतो. त्यावेळेला लगेच साई बोलतो, तुला काय वाटलं तू हे डिनर चॅलेंज जिंकलास? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो जिंकलोच, तुझ्या नाकावर टिचून. अरे जर का देवाच्या सुद्धा मनात असतं ना तुम्ही दोघांनी एकत्र डिनरला जावं तर नक्कीच ते यशस्वी झालं असतं, पण देवाच्या मनात काय आहे, आम्हीच दोघांनी एकत्र यावं हे. पण तुला मात्र ते कळतच नाही, कारण तू तुझ्या डोळ्यावरती एक आंधळेपणाची झापड लावून ठेवलेस. ती आता उतर, नाहीतर नको ते होऊन बसेल साई. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय रमा फक्त माझ्या आहेत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं नाही होऊ शकत. त्यावेळेला साई बोलतो, आता बघूया ना नक्की काय होतंय ते, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही माझ्याच इच्छेनुसार होणार. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, बघूया कोण जिंकतंय ते. आणि साई तिथून तावातावाने निघून गेलेला असतो. इकडे साई गाडीत येऊन बसलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, साई प्लीज समजून घ्या, मी शाळेत फक्त आणि फक्त माझ्या कामासाठी आले होते आणि तिथून आल्यानंतर दरवाजा कसा लॉक झाला मला नाही माहिती, म्हणून मला भूक लागली म्हणून जेवावं लागलं. त्याच वेळेला लगेच साई बोलतो, रमा त्यासाठी जेवायची गरजच काय होती? रमा तुम्ही तर उपवास करताच ना, तसंच एक दिवस उपवाशी राहिला असता तर नाही चाललं असतं का? तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, साई असं काय करताय तुम्ही? अहो जरा विचार करून बोला आणि तुम्ही माझ्यावरती अविश्वास कसा काय दाखवता? तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, अविश्वास अविश्वास तर तुम्ही दाखवताय. तुम्हाला एकदा सुद्धा वाटत नाही रमा की माझ्या बाजूने विचार करावा म्हणून. तुम्ही जर का माझ्या बाजूने विचार केला असता तर ही वेळच नसती आली. रमा प्लीज स्वतःच्या मनाला विचार, तुम्ही किती चुकीचं वागला. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही या, मी काहीच चुकीचं वागलेली नाही आणि तुम्ही उगाचच माझ्यावरती अविश्वास दाखवू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच साई बोलतो, रमा मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. आज तुम्ही माझ्या विश्वासाला तडा दिलात. माईला मी अगदी ठणकावून सांगून आलो होतो की रमा अक्षय सोबत नसणारच, पण तुम्ही मात्र त्याच्यासोबतच मला सापडला. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा, या गोष्टींचा विचारच करू नका, असं काही माझ्या मनातच नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा खरं सांगू, प्लीज शांत राहा, कारण मला शांत राहिला तर बरं होईल. मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा.
आणि प्लीज आता शांतताच ठेवा, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. रमा स्वतःशीच बोलते, अक्षय हे सर्व तुमच्यामुळे झालंय, तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती अक्षय? या सर्व गोष्टींचा त्रास त्यांना किती होईल ते तुम्हाला कळतच नाहीये. इकडे माई रमा आणि साईची वाट बघत असते. तेवढ्यात मात्र रमा आणि साई आलेले असतात. साईला बघून माई बोलते, काय झालं, तुझ्या चेहऱ्यावरचे असे रंग का उडाले? ही पोट्टी त्या पोरासोबतच होती ना, मला खरं खरं सांग. तेव्हा लगेच साई बोलतो, माई तू अगदी खरं बोललीस, रमाला ओळखायला मी चुकलो, माझा रमावरचा विश्वासच आता उडालाय. तेव्हा लगेच माई बोलते, रमा का असं वागतेस तू? रमा अगं जरा तरी विचार करत जा, असं वागून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच रमा बोलते, माई प्लीज तुम्ही जे बोलताय ते योग्य नाही आहे, अहो माझ्या मनात सुद्धा तसं काही नाही. तेव्हा लगेच माई बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तुझ्यामुळे जर का माझ्या पोराला काही त्रास झाला ना तर मात्र मी तुला माफ करणार नाही. आधी 7 वर्ष त्यांनी लग्न केलं नाही, तुझ्या प्रेमासाठी तो थांबला, तुझ्या होकारासाठी थांबला आणि तू मात्र आता विश्वासघात करतेस. रमा, त्याने काही तुझ्यावरती जबरदस्ती केली नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, जबरदस्ती कुणी केली हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे माई, आणि जर का आता तुम्ही मला जाब विचारत असाल ना तर मी एकच गोष्ट सांगेल, मी हे सर्व मुद्दामून केलं नाही. विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाहीतर माझी काहीच हरकत नाही, असं म्हणून रमा तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच साई बोलतो, माई ही असं का बोलली? रमा असं का बोलल्या? रमावरती जबरदस्ती झाली का? मला खरं खरं उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्यानी माई बोलते, साई तू तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. त्यावेळेला साई बोलतो, माई तू रमावरती जबरदस्ती केली आहेस का? जर का तसं असेल तर मला स्पष्टपणे सांग, मला माझं प्रेम अगदी छान प्रकारे मिळालं पाहिजे, पण तू जर का जबरदस्ती करून ते रमावरती लादण्याचा प्रयत्न करत असशील तर मात्र मला हे चालणार नाही. माई खरं खरं सांग, तू असं काही केलंयस का? तेव्हा लगेच माईच्या चेहऱ्यावरचे रंग उडालेले बघून साई बोलतो, याचा अर्थ तू रमाला शपथ घातलेस आणि माझ्याशी लग्न करायला तयार केलंयस. या गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि त्यासाठी मात्र मी तुला शिक्षा करणारच. माई तू हे सर्व का केलंस त्याचं उत्तर मात्र मला दे. तेव्हा लगेच मोठ्यानी माई बोलते, मी असं काही केलेलं नाही आणि उगाच तू माझ्यावरती आरोप करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माईचा खरा चेहरा साई समोर येताच साई रमा आणि अक्षयला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.